पुण्यातील ड्रग्ज प्रकरणाविरोधात शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं पुण्यात सरकारविरोधात आंदोलन सुरू आहे. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणाविरोधात शरद पवारांची राष्ट्रवादी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये सरकारविरोधात आंदोलन सुरू आहे. जोरदार घोषणाबाजीही केली जाते. पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ड्रग्जचे प्रकरणाची संख्या वाढताना दिसते. अनेक व्हिडिओ समोर येत आहेत आणि यावरूनच आता शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झालेली पाहायला मिळते. पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी पुण्याहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, पुण्यामध्ये आता जे ड्रग्ज प्रकरणाचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत त्यावरून शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे, आंदोलनही सुरू आहे.
कोयता गँगनी कोणाला तरी मारलंय, कोयता गँग कोणाच्या तरी पाठीमागे हत्यार घेऊन मागे फिरतीये, अशा प्रकारच्या बातम्या, अशा प्रकारच्या टीव्ही चॅनलवरचे न्यूज हे आपण पाहतोय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर पुण्याच्या फर्ग्युसन रोड वर हे आंदोलन जे आहे ते केलं जातं. याच ठिकाणी एल थ्री हे हॉटेल होतं आणि याच ठिकाणचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता.
ड्रग्सच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मागच्या आठ ते दहा महिन्यामध्ये ललित पाटीलच्या प्रकरणातून
तरुण तरुणी जे आहेत ते या ठिकाणी ड्रग्सचं सेवन करत असल्याचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि पुण्यामध्ये ड्रग्सचा विळखा जो आहे तो वाढताना पाहायला मिळतो.
पुण्याचं नाव बदनाम झालंय, एवढं नाव राज्यातल्या कुठल्याच शहराचं बदनाम झालेलं नाही.
याच सगळ्यावरून आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येतं. फर्ग्युसन चौकामध्ये ज्ञानेश्वर चौक आहे या ठिकाणी हा हे आंदोलन जे आहे ते सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
ही वस्तुस्थिती आहे. आज आपण पाहतोय की पुण्यातल्या छोट्या मोठ्या हॉटेल्समध्ये, बारमध्ये, पबमध्ये सर्रास या ठिकाणी ड्रग्ज विकलं जातं.
त्यामुळे जी पुण्याची जी संस्कृती आहे ती अभ्यासाची संस्कृती आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, मात्र सध्या त्या ठिकाणी ड्रग्सचं प्रकरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळते.
आणि सहा महिन्यापूर्वी ज्यावेळेस अमितेश कुमारजी नव्याने पुण्याचे पोलीस आयुक्त झाले त्यांना त्या दिवशी भेटलो होतो.
त्यामुळे या सगळ्यांचा वाली कोण आहे, हे ड्रग्स पुण्यामध्ये येतं कसं आहे, असे विविध प्रश्न घेऊन जे आहे ते या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे.
माझ्याबरोबर वंदनाताई चव्हाण होत्या, जयदेवरावजी गायकवाड होते, अंकुशराव पाटील होते, रवींद्रजी मालोदकर होते.
त्याचबरोबर इथे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे.
मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की मान्य पोलीस आयुक्त साहेब, पुण्यामध्ये चांगलं नुसतं ड्रग्ज विकला जातो, पुण्यामध्ये चौका चौकामध्ये ड्रग्ज मिळतो, पुण्यातल्या प्रत्येक सोसायटीमध्ये तुम्हाला सिरीज सापडतील पार्किंगमध्ये, लहान लहान मुलं मुली त्या ठिकाणी ड्रग्ज घेतात.
या बॅनरवर जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो आहेत आणि या ठिकाणी अंमली पदार्थांचा हा सुळसुळाट आहे, कोयता गँगची दहशत आहे आणि या सगळ्या अनागोंदी कारभाराला हे तिघाडी सरकार जबाबदार असल्याचं जे आहे ते या ठिकाणी म्हटलं जात आहे आणि हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यावर अमितेश कुमारांना आश्चर्य वाटत ते म्हणजे आम्हाला तुम्ही सांगा. मला साहेब तुम्ही कुठेही विचारा पोलीस स्टेशनला, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही.
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या या चौकामध्ये आंदोलन सुरू असलेलं पाहायला मिळतंय.
त्यावेळेस अमितेश कुमारांना त्यावेळेस खोटं वाटत होतं. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ललित पाटील हा पकडला गेला, ललित पाटील फरार झाला आणि त्याच्यानंतर मात्र पुण्याची वस्तुस्थिती ही या ठिकाणी अमितेश कुमारांच्या समोर आली.
शहराध्यक्ष आहेत पुण्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सगळे जे महिला कार्यकर्ते असतील, पुरुष कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि आंदोलनाला आता सुरुवात झालेली आपण पाहू शकतो. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे हे ड्रग्सचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर पुण्यामध्ये नेमकं हे ड्रग्स कुठून येतं हे या सगळ्यावरून आता प्रश्न जे आहेत ते सरकारला विचारले जात आहेत, पोलिसांवर प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत आणि सध्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे आंदोलन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हे शहराध्यक्ष जे आहेत ते बोलतात, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून.
करणारी मुलं मुली आहेत यांना कुठेतरी पोलिसांकडूनच या ठिकाणी सप्लाय होतं काय काय अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी पुण्यात आहे. आणि म्हणून या ड्रग्ज माफियांच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय. कोयता गँग असेल किंवा एकूणच ड्रग्जवाले असेल यांच्यामुळे पुणे बदनाम होतंय, ही वस्तुस्थिती आहे. राज्यातले मंत्री या सगळ्या ड्रग्ज माफियामध्ये नाही का सहभागी आहेत का काय अशा प्रकारचा प्रश्न आहे. कारण की ललित पाटील प्रकरणातून जी नावं पुढे येणार होती त्याच्यामुळे मे बी कदाचित ही नावं दाबण्याकरता ड्रग्ज माफियांना उघड रान करून दिलेलं आहे. ही या युती सरकारने केलेली मोठी घोडचूक किंवा पाप आहे असं आम्हाला निश्चित वाटतं.
नाही, या ठिकाणी कदाचित मंत्र्यांचा किंवा राज्य सरकारचाच दबाव आहे, त्याच्यामुळेच या ठिकाणी या ड्रग्ज माफियांना अटक होत नाही किंवा ड्रग्ज थांबवलं जात नाही. कारण की ललित पाटील काही मंत्र्यांची नावं घेईल, त्याच्यामुळे त्या भीतीमुळे आज या सगळ्या प्रकारे या ड्रग्ज माफियांना एक ठिकाणी एक प्रकारे अभय हे राज्य मानका सरकारने दिलेलं आहे. एकदम ओके. शंभूराज देसाई हे या प्रकरणातले एकूणच सूत्रधार आहेत का काय अशा प्रकारची या ठिकाणी शंका वाटायची अशा प्रकारचं चित्र आहे. कारण की शंभूराजे देसाई कुठल्या बारवर पबवर कारवाईच करायला तयार नाहीयेत. ज्या पद्धतीने गृहमंत्र्यांनी पुण्यातल्या एका भाजपच्या कार्यकर्त्यांना अभय मिळवून दिले, हे सगळे ड्रग्ज माफिया, बार चालक हे कुठे ना कुठे या ठिकाणी भाजपच्या बरोबर संगनमताने हे पुणे बिघडवू पाहतात का काय अशा प्रकारचा प्रश्न निश्चित आमच्या मनामध्ये आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हे शहराध्यक्ष प्रशांत जगताप होते, यांनी माध्यमांशी ही प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आंदोलन जे आहे ते सुरू आहे. या ठिकाणी आंदोलनकर्ते जे आहेत ते खाली बसलेले पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या सगळ्या पुण्यामधील सध्या जर आपण या घटना पाहिल्या तर या घटना एक एक घटना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि घोषणाबाजी जी आहे ती देखील या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. कार्यकर्त्यांकडून जी आहे ती या ठिकाणी घोषणाबाजी जी आहे ती देखील आहे. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी आज आंदोलनाला आलेला आहात, काय काय?
पुणे शहर हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जात होतं, पण आता हे पब आणि ड्रग्सचं माहेरघर म्हणून ओळखायला लागलं आहे. दिवसेंदिवस मागच्या वेळी तुम्ही <clears throat> hit and run, दारू पिऊन मुलांनी एका बिल्डर.
धनंजय, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते.